महाराष्ट्र राज्य सरकारने खाजगी शाळेवरती काही निर्बंध घालावे. अकोला जिल्हा मानव अधिकारी संरक्षण समिती, नवी दिल्ली यांच्या वतीने केली मागणी. मागणीचे पत्र अकोला जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेब, अकोला जिल्हा CO madam यांना देण्यात आले. शिक्षण हा मनुष्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा हक्क आहे. आपण शिक्षणाशिवाय अपूर्ण आहोत आणि आपले जीवन व्यर्थ आहे. शिक्षण आपल्या जीवनात एक पाय ठेवण्यासाठी, पुढे जगण्यासाठी प्रेरणा देते. शिक्षणामुळे आपले ज्ञान, कौशल्य, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व सुधारते. त्यामुळे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तो जो प्राशन करणार तो यथाप्रमाणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटते की आपल्या मुलाने काहीतरी बनले पाहिजे, आपली मुले खूप मोठी झाली पाहिजे. त्यासाठी जीवाचं रान करून ते आपल्या मुलांना शिक्षण देत असतात. सध्याची परिस्थिती पाहता सरकारी शाळेची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. त्यातच सरकारी शाळांची कमतरता आहे. अपवादात्मक काही सरकारी शाळा सोडल्या तर विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत नाही. या कारणाने पालक आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये पाठवतात, परंतु खाजगी शाळांमध्ये अत्यंत मनमानी कारभार चालतो. शाळेच्या फायद्यासाठी त्यांनी सांगेल त्या दुकानमधून पुस्तके विकत घ्यावी लागतात. त्यांच्या दिलेल्या ठराविक शॉपमधून प्रत्येक वर्षी नवीन गणवेश घ्यावा लागतो आणि त्यातच शाळेच्या मनमानी कारभारानुसार डोनेशनच्या नावाखाली परीक्षा फी, ॲडमिशन फी म्हणून अवाढव्य फी आकारली जाते. नाईलाजाने आईवडील कर्ज काढून जीवाचे रान करून ते भरतात. हे थांबले पाहिजे. यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री साहेबांनी, सरकारने पालकांच्या विद्यार्थ्यांचे शिक्षणविषयी गांभीर्याने विचार करावा. खाजगी शाळांची कमीत कमी वार्षिक फी आकारावी. एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर प्रत्येक वर्षी वाढीव फी घेणे बंद करावे. शाळेची पुस्तके कोणत्याही शॉपमधून घेण्याची पालकांना परवानगी द्यावी. फी भरली नाही म्हणून परीक्षेस बसू न देणाऱ्या शाळेवर कारवाई करावी. सदरवरील बाबी पालकांच्या समस्या सोडवाव्यात, जेणेकरून आपल्या महाराष्ट्र राज्यातील गरिबातील गरीब विद्यार्थी शिक्षण घेऊ शकेल. प्रत्येकास शिक्षण मिळाल्यास नक्कीच आपल्या राज्याचे नाव देशातही नाही तर जगभरात होईल. त्यामुळे जनहिताचा हा निर्णय राज्य सरकारने नक्कीच घ्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शिक्षणमंत्री साहेब यांच्याकडे मानव अधिकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी माननीय गजानन भगत यांनी निवेदनातून केली. असे पत्र अकोला जिल्हा कमिटीच्या वतीने देण्यात आले.
अध्यक्ष शंकर शहाडे, सचिव प्रियंका जाधव, उपाध्यक्ष सुनील बाटे, मुख्य जनसंपर्क अधिकारी गजानन वावगे, जनसंपर्क अधिकारी मिनल कुलकर्णी, निरीक्षक मधुकर वावगे, संघटक रश्मी बद्दुरकर, सल्लागार रामेश्वर रताडे, प्रसिद्धी प्रमुख कुंदन जाधव, कायदेविषयक सल्लागार आकाश हिरवाडे, सदस्य गजानन पांडे, सारंग वायझाडे, श्याम जायजे, मंजुषा पचांगे, विदर्भ महिला उपाध्यक्ष अनुजा भोसले, संघटक अलका डोंगरे, उपसचिव रत्नप्रभा खराटे आदी पत्र देतावेळी उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.